नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. दम आलूची भाजी ही रेसिपी आपल्यासोबत शेअर करीत आहे. हे बटाटे पाव किलोपेक्षा जास्त आहेत, लहान मोठ्या आकाराचे आहेत. तर हे स्वच्छ धुवून घेतले आणि त्या बटाट्यांना असे टोचे मारून घेत आहे, आतपर्यंत छान शिजले जातील. आणि हे बटाटे मग कुकरच्या डब्यात ठेवून 2 शिट्या काढून घेणार आहे, म्हणजे छान बटाटे शिजतील. पाणी घालून कुकरच्या डब्यात आणि मीडियम हीटवर हा कुकर ठेवलेला आहे पहा. आणि ही पूर्वतयारी आहे भाजीची. बटाटे उकडून झाले, त्याची सालं काढून झालेली आहेत आणि आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, तिखट मीठ, हळद, हिंग असं घेतलं आहे. तर चांगल्या तुपातच ही भाजी मी करणार आहे. तर कुकर पॅन ठेवलेला आहे, त्यात चांगलं तूप 2 मोठे चमचे घातलेत आणि उकडलेले बटाटे त्यात घातलेले आहेत. आणि त्या चांगल्या तुपामध्ये बटाटे हे छान त्याचा रंग बदलेपर्यंत 1 ते 1.5 मिनटं ते परतून घेतलेले आहे, शॅलो फ्राय केलेले आहेत, ते काढून घेतले. आणि त्याच पॅनमध्ये पुन्हा थोडंसं 1 चमचा साजूक तूप घातलं आहे आणि त्यामध्ये आता ही सर्व फोडणी भाजीचीच तयार होणार आहे. तर 1 छोटा चमचा मोहरी घातली आहे, ती तडतडली की 1 छोटा चमचा जिरं, तेही फुललं की मग जाडसर आलं लसूण हिरवी मिरची वाटलेला तो ठेचा तो घातलेला आहे आणि मीठ घालून ते सर्व छान परतून घेते. त्यामध्ये धणे जिऱ्याची पावडर एक एक चमचा, काश्मीरी लाल मिर्च, आता हे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर काश्मीरी लाल मिर्च आणि आपलं नेहमीचं नेहमीचं तिखट, गरम मसाला, हेच एवढ्या सिंपल मसाल्यातच भाजी ही होते. तर आधी मी धणे जिऱ्याची पावडर घातली आहे, गरम मसाला घातला आहे, काश्मीरी लाल मिर्च घातलेली आहे, 1 छोटा चमचा हळद घातली आहे आणि हा सर्व मसाला आता तुपामध्ये परतून घेते आहे. तर एक बाऊल म्हणजे 100 ग्रॅम जवळजवळ हे दही आहे, आंबट नाही असं हे दही घातलं आहे, थोडी कोथिंबीर घातली आहे फोडणी, त्यामुळे चव छान येते. तर हा सर्व मसाला मी या तुपामध्ये परतून घेत आहे. मसाला छान परतला की मग उकडलेले आलू त्यात घालायचे आहेत. मसाला परतला गेलेला आहे, त्याला छान तरंग आलेला आहे, ग्रेव्ही छान दिसते त्यामुळे. आणि त्यामध्ये आता हा उकडलेला बटाटा आणि तो शॅलो फ्राय केलेला होता तो घातलेला आहे. सर्व छान परतून घेते, ग्रेव्ही आणि बटाटा मिक्स होईल. आणि हे दह्यामधलं जे पाणी बाउलमध्ये कोमट करून ते घातलेलं आहे. छोटा अर्धा बटाटा स्मॅश करून तो घातलेला आहे, म्हणजे ग्रेव्हीला दाटसरपणा येईल. तर भाजी तयारच झालेली आहे. कोथिंबीर घालून ती सजवते आणि 3 ते 4 माणसांना ही पुरेशी आहे. भाजी झालेलीच आहे आणि फुलके, पोळी, पराठे बरोबर खाण्यास खूपच छान लागते. भाजी शिजताना खूप छान वास आलेला, सुगंध आलेला आहे. तर भाजी निश्चितच खूप छान झालेली.
आपणही नक्की करून बघा. Niralimay चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनही दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील, त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर माझे Niralimay चॅनलवर इतरही व्हिडिओज आहेत रेसिपीचे माहितीपूर्ण, आपण ते नक्की पहा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. Please like, share, subscribe Niralimay channel. Thank you. 4 मिरेही कुटून घातलेत. Thank you.